कराड कोयना वसाहतचा सुपुत्र प्रसाद धोंगडी बनणार इस्रोचा संशोधक. Indian Institute of Space Science and Technology, Kerala इथून घेतली पदवी. उपराष्ट्रपतींच्या उपस्थितीत झाला दीक्षांत समारोह. कराडच्या शिरपेचात मानाचा तुरा. कराड कोयना वसाहत वत्सलानगर येथील दत्तात्रय धोंगडी यांचे नातू प्रसाद श्रीधर धोंगडी याने भारतीय अंतरिक्ष विज्ञान संस्था इस्रो, तिरुअनंतपुरम, केरळ येथून एरोस्पेस इंजिनिअरची बी टेक ही पदवी नुकतीच घेतली आहे. या अभ्यासक्रमात त्याने अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवत उत्तुंग यश प्राप्त केले आहे. या अभ्यासक्रमाचा पदवीदान समारंभ नुकताच उपराष्ट्रपती जगदीप धनखड व इस्रोचे चेअरमन डॉक्टर सोमनाथ आणि doctor Unnikrishnan Nair, Padmashri doctor B N Suresh यांच्या हस्ते पार पडला. येत्या काही दिवसात तो इस्रोचा संशोधक म्हणून रुजू होणार आहे. त्याच्या या यशाने कराडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. प्रसादचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण होली फॅमिली स्कूल तसेच महाविद्यालयीन शिक्षण सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय, कराड येथे झाले आहे. त्यानंतर त्याचे पुढील शिक्षण केरळ येथील भारतीय अंतरिक्ष विज्ञान संस्था इस्रो या ठिकाणी पार पडले. या यशासाठी त्याला त्याचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार यांचे योगदान लाभल्याचे त्याने सांगितले. दरम्यान येत्या काही दिवसात तो इस्रोचा संशोधक म्हणून रुजू होणार असल्याचेही त्याने सांगितले. त्याच्या या यशाबद्दल त्याचे कराडसह कोयना वसाहत व परिसरातील मित्रपरिवार, मान्यवर यांच्याकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी आत्ता Indian Institute of Space Science and टेक्नॉलॉजीमधून B Tech in Aerospace Engineering complete केलेली आहे आणि आता दोन महिन्यात मी इस्रोच्या डॉक्टर विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये as a ISRO scientist join होणार आहे.